नमस्कार, स्वागत आहे तुमचं S B food katta मराठीमध्ये. आज आपण बनणार आहोत क्रिसमस स्पेशल केक. आपण बिस्किटपासून, ऑरिओ बिस्किटपासून केक बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्ये बनणार आहोत. एकदम एकदम चाळीस ते पन्नास रुपयामध्ये आपलं पूर्ण होणार आहे केक बनवून. चला तर त्यासाठी आपण काय काय अजून सामान घेतलंय ते पाहूयात.
त्यासाठी आपण दोन ऑरिओ घेतलेत दहा दहावाले, एक इनो घेतला आहे दहावाला, पार्लेजी घेतला आहे आणि दहा रुपयाचं दूध घेतलं आहे आपण. तर आपण आता ऑरिओ फोडून घेऊया, एका ताटामध्ये काढून घेऊया. दोन्ही आपण फोडूया ऑरिओ. पहिले ऑरिओ फोडूया आपण, त्याची क्रीम बाजूला काढून घेऊया आपण. चमच्याने क्रीम आपण बाजूला काढून घेऊ. अशी सर्व यांची आपण क्रीम काढून घेऊ बाजूला. क्रीम काढून झाली आहे. आता आपण पार्लेजी पण फोडूया. पार्लेजी पण आपण ताटामध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण आता ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. आपण छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू, म्हणजे आपलं बारीक व्हायला लवकर होईल बारीक. अशा प्रकारे आपण तुकडे करून टाकूया. मिक्सर लावताना आपण ह्याच्यामध्ये स्टार्टिंगला दूध टाकायचं नाहीये, ह्याची पावडर करून घ्यायची आहे अगोदर. मिक्सर लावून घेऊया आता. त्या अगोदर आपण साखर टाक टाकायची आपल्याला जेवढी पाहिजे असेल तेवढी. मी चार चमचे घेतले इथे साखर. आता हे आपण बारीक करून घेऊ. ह्याच्यापर्यंत पावडर बनवली आहे बारीक, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे याची पावडर बनली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. आपण एक वाटी दूध घेतलं आहे, ह्याच्यामध्ये आपण स्टार्टिंगला अर्धी वाटीच दूध टाकू. जास्त टाकलं तर एकदम पातळ होईल, आपल्याला थोडं जाड ठेवायचं आहे मिक्सचर. बघू शकता तुम्ही, जास्त जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाही, अशा प्रकारे आपण ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं असं एवढं पातळ असायला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये इनो टाकून घेऊया. इनो टाकूया आपण याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये एक चमचा ह्याच्यावरती दूध टाकायचं आहे. एक चमचा दूध टाकून घेऊ याच्यामध्ये आपण. आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आपण याला मिक्स करायचं आहे, जास्त वेळ मिक्स करायचं नाही, थोड्या वेळातच आपण लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला याच्यासाठी एक भांडं घेऊया. मी कुकरचा डब्बा घेतला आहे, कारण की कुकरमध्येच आपण बनवणार आहोत, त्यामुळे कुकरचा डब्बा घेतला आहे. तुमच्याकडे दुसरं भांडं असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण तेल लावून घेतलं आहे कुकरच्या भांड्याला, कारण चिपकायला नाही पाहिजे खालती म्हणून. आणि त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे थोडं खाली बेसला लावायला, जेणेकरून आपला केक खाली चिकटणार नाही. असं आपण सर्व साईडने लावून घ्यायचं आहे. हे लावून झाल्यावर आता आपण याच्यामध्ये जे आपलं मिक्सचर बनवलं आहे आपण ते टाकायचं आहे. ते टाकून घेऊया आपण याच्यामध्ये, सर्व आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. ओके, आता हे आपण एक दोन वेळा टॅप करायचं आहे, कारण ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये थोडी हवा कुठे असेल तर ती निघून जाईल. आता आपण कुकर ठेवला आहे, गरम करायचं आहे कुकर अगोदर थोडा, आणि त्याच्या खालती एक काहीतरी मी झाकण हे ठेवलं आहे, जेणेकरून खाली चिपकलं नाही पाहिजे. ओके, आता आपण कुकरचं झाकण लावून घ्या. कुकरचा रबर काढून ठेवला आहे मी आणि शिटी शिट्टी पण काढून ठेवली आहे. असं लावून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपली वीस ते पंचवीस मिनटं आपली होणार आहेत. वीस ते पंच पंचवीस मिनटानंतर आपली आपला केक रेडी होईल. हे वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत. आपण आता चेक करूया. तुमच्याकडे सुरी असेल किंवा दुसरं काही असेल त्यांना तुम्ही चेक करू शकता. सुरी टाकून बघूया, जर याला चिपकलं नाही काहीच तर आपला केक रेडी आहे असं समजायचं. केक आपला रेडी झाला आहे, तर आपण त्याला बाहेर काढूया. आता याच्या आपण साईडने पूर्ण काढून घेऊया त्याला, म्हणजे तो लगेच निघेल. साईडने असं काढून घ्यायचं आहे. आता आपण याला ताटामध्ये उलटा करू. ओके, तुम्ही पाहू शकता केक आपला रेडी झाला आहे. तर आता आपण कापून बघूया की झाला की नाही, कसं झालं आहे. बनला तर आहेच आपला केक, तुम्ही पण बघू शकता. बघा कसा एकदम गरम गरम आहे, एकदम स्पॉन्जी असा केक झाला आहे आपला, नरम नरम. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.